कपास किसान ॲपवर 31 डिसेंबर पूर्वी शेतकऱ्यांनी नोंद करणे आवश्यक आहे. नोंद करताना तांत्रिक अडचणी आल्यास अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी शेतकरी मदत कक्ष सुरू केले आहे. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचडे यांनी ही माहिती दिली. 31 डिसेंबर पूर्वी शेतकऱ्यांनी मोबाईल प्ले स्टोअरवर सदर ॲप्सवर नोंद करणे आवश्यक आहे. अकोट येथील केंद्रावर सोमवार दिनांक 17 पासून CCI तर्फे कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कपास किसान ॲप्सवर नोंद करताना तांत्रिक अडचण येत असतील अशांनी बाजार समितीच्या शेतकरी मदत कक्षाला भेट देण्याचे आवाहन सभापती प्रशांत पाचडे यांनी केले आहे. सदर मदत कक्ष शासकीय सुट्टी वगळता दररोज सकाळी 11 ते 5 या वेळात सुरू असणार असल्याचे त्यांनी सांगितले. ॲप्सवर नोंदणी करताना शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल क्रमांकावरून लॉग इन करून स्वतःचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि 2025-26 या वर्षातील कापूस पेरणी नोंद असलेला सातबारा उतारा PDF upload करणे आवश्यक आहे. अपलोड करण्यात येणारी प्रत्येक फाईल 1 MB पेक्षा कमी आकाराची असावी अशी अट ठेवण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी नोंदणी केली आहे त्यांनी देखील आपली माहिती पुन्हा तपासणे अत्यावश्यक असून आपल्या नोंदणी क्रमांकाद्वारे लॉग इन करून फोटो, आधार कार्ड आणि सातबारा उतारा व्यवस्थित अपलोड झाले आहेत की नाही याची खात्री करायचे त्यांनी सांगितले. या सर्व कागदपत्रांच्या पूर्णतेशिवाय नोंदणी अधिकृत होणार नसल्याचे प्रशांत पाचडे यांनी सांगितले. Ajinkya Bharat News साठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.